चल मग ये उद्या शाळेत.
हा, उद्या येणार की.
तुला माहित तुला माहिती आहे का उद्या काय आहे?
काय
माहित नाही तुला?
काय आहे तेव्हा? गुरुवार आहे.
मी तसं नाही म्हणलं, दुसरं काही नाही आहे का?
दुसरं काय आहे तेव्हा?
तुझ्या ना स्पेशल व्यक्तीचा बर्थडे उद्या.
म्हणजे सरांचा बड्डे काय?
सरांचा नाही, तुला दुसरं कोण नाही का स्पेशल व्यक्ती?
स्पेशल कोण आहे?
आता ते पण मीच सांगू का?
म्हणजे तू का?
हां, माझा बर्थडे उद्या.
तुझा बड्डे? अरे वा, मग उद्या मस्त मध्ये नियोजन करू, मोठा केक आणू, मी बाईक आणतो, आपण फिरायला जाऊ, मंदिरात जाऊ, आणि तू ना चांगली साडी घालून ये. साडी घातल्यावर मस्त दिसते.
साडी? ठीक आहे, मी पण साडी घालून येते तयारी करून, तू पण गाडी घेऊन ये.
हो, तू नको काय टेन्शन घेऊ, सगळं व्यवस्थित नियोजन लावतो मी, चांगलं सेलिब्रेशन करू.
ठीक आहे, चालेल, बाय.
चाल, बाय बाय बाय, उद्या भेटू, मस्त बड्डे साजरा करू ऋषीभाऊच्या स्टाईलनं.
काय मग ते भाव, काय निवेदन आहे उद्या तर?
हाय, लय मोठं नियोजन आहे.
काय आहे ती तरी करू दे की मला.
अरे श्वेताचा बड्डे उद्या.
हा
अरे मग उद्या सेलिब्रेट करायचा आहे.
लुती
अय, थांबा थांबा थांबा, कुणाचा पण बर्थडे असून द्या, पण केक पहिला मला खायला द्यायचा.
आलं बाबा, तू गावात केक खाल्लं पण हाय हातात आहे अजून. जा बाबा, बघ उद्याची उद्या.
बरं जाऊन दे, पण मला केक पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा बघा येईल तू दा.
हा हा जाऊ.
आयला इथं आमच्या वहिनीचा बर्थडे ह्याचं काय मध्ये मग लय मोठं नियोजन करायचं दिसतंय.
मग काय,
<laughs> कत काय कत काय काय फुग फिग आणू मस्त पैकी चार पाच मधले केक, मस्त निवेदन. आणि रोटी भाऊ वावलून झाल्यानंतर ना चालायला गुलाबजाम आणायचं.
गुलाबजाम?
हा
अरे गुलाबजामचं काय काम बड्डे दिवशी?
<laughs> मला खायच्यातलं ते भाऊ म्हणून सांगितलं होतं.
केक आहे की. अरे वांगी इतकी खातो, तुझी आई वांगी देते ना, वांगीच खात जा की.
आलं गुलाबजाम लुती भाऊ बोल ठीक आहे.
बर बर, तुला देईन मी.
मी काय म्हणतोय लुती भाऊ, ऐका, आपण काय करू माहिती का, आपल्याकडे पैसे पुलावता सध्या तरी कमी असणार, मग आपण काय करू, लहानावलती मोलगी हात करू मस्तपैकी लोन काढू आणि लोन काढून लय मोठा बड्डे गौतमी पाटील बोलवायची आणि मग तिला तेज इतकं मोठं तेज घालवायचं आणि मग कसं पाटलांचा बैल गाला गाला त्यानं घातात केला लाला हे शंतनू पाटलांचा बैल गाला गाला त्यानं घातात केला या लाला ए शंतनू पाटलांचा बैल आला गाला त्यानं घातात केला या लाला.
हम्म
आवल होती भा तुमच्या स्वीटहार्टचा बर्थडे, त्यामुळे आता हलक्यात नाही झाला पाहिजे. लय मोठं निवेदन, गौतमी पाटील हिंदवी पाटील सगळ्या बोलवून आणू.
ए अरे बावळाटा, इथं माझं लग्न नाही गौतमी पाटील नाचवायला.
हा
काय तिकडं तुझ्या पप्पाचा बर्थडे साजरा कर आणि गौतमी नाही काय बोलवायचे ते बोलव तुला.
बोल बोल लुची भाऊ जाऊ द्या, पण कमीत कमी गुलाबजामचं तेवढं निवेदन लावा बात.
हा बर बर, तुझ्या पुरता आणीन गुलाबजामुन.
हा चालतंय, चला मग लुची भाऊ लागू तयारीला चला.
हा चला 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 चला.
ए ऋषी भाऊ, इकडे ये की,
कशाला?
माझं काम आहे तुझ्याकडं.
मला घरी जायचं या.
मग जाशील की परत?
अगं पण मला उशीर झालाय.
तू येतो इकडं का मी येऊ तिकडं?
नको नको नको, थांब मी आलो.
ये मग,
हा बोल.
बस इथं.
अगं इथं कशाला बसायचं?
काय नाही होत, बस.
अगं नको, बोल.
तू त्या श्वेताचा बर्थडे का करतोय?
अगं आता तिचा बर्थडे म्हणून.
ती महत्वाची आहे का तुला? मी नाही का?
अगं आता ती बी महत्वाची. आणि तू का?
नाही करायचा तिचा बर्थडे तू साजरा नाही करायचा.
अगं पण तुला काय होतंय?
माझा कुठे केलता तू?
अगं तायडे, करतो की तुझा बी बर्थडे साजरा.
तायडे?
मग काय,
मी काय तायडे आहे काय?
मग कोण आहे? बर बाबा बायडे.
हा बायडी म्हण, तसं म्हण की.
हा करतो तुझा बर्थडे साजरा, नको टेन्शन घेऊ.
हा मग जाऊ का मी?
जा बाय.
बाय.
आईला नाही ते डोक्याला त्रास झालाय, काय करायचं आता? जाऊ दे मूर्ती, घरी जातो, हे जर नाच सोडून देतो. चला.
आयला एकट्यालाच काम करावं लागते गड्या. खत टाकायचे आता. अरे बाळू, अरे आपल्याला आज केळीला खत टाकायचंय.
हम्म?
मी खत कालवलंय, टाकू लाग बरं का मला.
नाही पप्पा, मला शाळेत जायचंय, अभ्यास दिलाय ते दाखवायचा आहे.
हं.
आला का मी एकटा एवढा खत कधी टाकणार लागा?
नाही नाही, मला शाळेत जायचंय.
ऊन झाले मला लागा, उन्हाच एकट्याला ऊन काहीच नाही.
मम्मी आणि तुम्ही काय, मी जातो शाळेत.
नाही ना ऐक, तुला खत टाकावं लागन. थांब लागा, नको तसं करू, थांब. बाळू काढ बरं कापड लवकर, गिबर घाम्याला ना आपण लगेच गोण्यात खत बरोबर लगेच झपाटकीनं घरातून काढ कापड.
बरं बरं चालतं.
काका मला गाडीची चावी द्या की.
बोल की बाबा. आल्या का गाडीची चावी लका? मला गाडी लागायची, तू बी मला लागा खत टाकू लागला का?
अहो माझं शाळेत काम आहे लय महत्वाचं.
अरे आपण तिघ तीन कुण असल्या पटापटा उरकून जाईन लागा.
नको अहो काका, मला गाडीची चावी द्या की. मला तुम्ही रात्री बोललेला की देतो म्हणून.
आल्या का हो की एकटाच टाकतोय, तुझा पप्पा फिरतो लागा तसाच इकडे तिकडे बाहेर आला का? मग मला जर एकट्याला माझं कंबार दुखतंय लागा सकाळ धरणं, काय करू मी तरी लागा? लागा तू तरी करू लागला का थोडंफार?
अहो काका लय महत्वाचं शाळेत काम आहे.
आला का मला का होत नाही मला आता एकट्याला का. तुला गाडी दिली असती परत मग मला बी गाडी लागायची. हा आला का काम करा नको काय नको, शाळेत जाऊन का असं काय बॅरिस्टर व्हायचंय लागा? लका रानात आपदायचं लागा, खत टाकायची केळीला, लोक उन्हाळा दिवस आहे, पाणी द्यायचंय मला, आणि तुला का लगेच आपलं जणू का बॅरिस्टर व्हायचं असले शाळेत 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 करतोय. काढ कापड पाटकीन लवकर.
अहो काका काय अहो तुमच्या कामासाठी मला असं बोलताय होय?
तू काय कर आता, तू जा शाळेतच जा, मोठा बॅलिस्टर हो, मी सगळी कामं करतो घरची, हो दे माझं काय व्हायचं, जा तू शाळेत जा, जा जा शाळेत जा तुझा तू जा.
काय अहो काका तुमचं काम केलं नाही म्हणून असं बोलताय होय?
आला का मग हे करायचं कोणी का?
अहो करायचं कुणी आता तुम्ही आहेतच की, माझं महत्वाचं काम आहे म्हणलं की तुम्ही शब्द बी बदलताय. रात्री तर देतो म्हणलेला गाडी.
मग अरे मग जा की मग शाळेत जा, तुझा तू मोठा नोकरदार हो, जा जा, शेतातली कामं मीच करतो, जा तू जा.
जाऊ द्या जातो.
हा जा जा बाबा जा जा, गाडी पिढी नाही बाबा, गाडी मला लागायची या. बाळू दर गोण्याच तोंडभर
नका टेन्शन घेऊ पप्पा, मी आहे ना, मी करू लागतो.
नाही करू बाबा आता आपण दोघं काय करतो घरात असंच असतं, कोण वडतंय इकडं तर कोण वडतंय तिकडं.
हम्म.
काय राव लुती भाऊ, तुम्ही म्हणला होता काल येताना मी गाली घेऊन येतो, स्वतःचा बड्डे आपण लय दोलात थादले कोलो कटे ते काय लाव कवा ती कवा वाट बघत बसलो होतो, तुमची माहित आहे का?
अरे शंतनू कशाचं काय, ह्या केळीचा जापना करायचा बाबा, ह्या केळीला खत टाकायचा आहे म्हणून काकाने गाडीच दिली नाही. मला म्हणलं काम कर आणि मग गाडी घेऊन जा.
आम्हाला माहितच होतं लुती भाऊ काय ना काहीतरी गोल होणारच.
मला वाटायचं खत जर टाकाय थांबलो तर स्वतःलाही नाराज होईल बघ, आणि झालीच असती ती मला परवडली बी नसती.
हं. हं. आवं लुती भाव, काल दाग लावली पानलेली येतय, स्वतः नालाद होणार, मग ती चार पाच दिवस तुमच्या संग बोलणारच नाही. मग तुम्ही नालाद, मग मी नालाद, मग आपली स्वतः नालाद, सगळी नालादच नालाद.
पण होय र,
हा.
काका बी नाराज झाला असते की र. मी त्यांना असं बोलून आलो की करा तुमचं तुम्ही काम, मी बघतो माझ्या मनाने.
लुती भाऊ, तेवढं बी खलय बल का, काका बी नालाद झाला नालाद. लुती भाऊ, नीट विचार करा, आजपर्यंत काकाने आपल्यासाठी काय नाही ते केलं.
अरे सगळं केलंय आणि हे चाललंय ते कुणासाठी?
हा.
आमच्यासाठीच. आता त्यांचं तर सगळं झालं गेलंय की र, सगळं आमच्यासाठीच केलंय. अरे त्यांचं गुडघं दुखतात, मणका दुखतो, तरी बी काम करतात. आईला शंतनू, मला हे चुकीचंच वाटतंय बघ. आईला त्या पोरीच्या पायी काम बुडून आपण तिथं जातोय, पण इकडं आपला मरमर काका मरतोय रानात. त्या पोरीची आणि माझी सात महिन्याची ओळख आहे फक्त, पण काका बरं जन्मापासून ओळख आणि हिथनं मोहर आयुष्य घालवायचे आणि शेवटी ती माझा आहे.
हा. तेवढं पण आहे लुती भाऊ, आजपर्यंत काकाने त्यांचं अंग दुखलं तर थादी एक दुकानातनं गोली आणून खाल्ली असेल, पण तुम्हाला काय झालं तर किती मोठ्या दवाखान्यात नेलं असेल. विचार करा लुती भाऊ, त्यांनी अंगावर सुद्धा फाटकी कपडे घालून अख्ख्या गावात हिंडून येतात, पण तुमच्या अंगावर इत्तली केल्याशिवाय कपडे नसतात लाव.
तेवढं हायला का शंतनू? बरं शंतनू ऐक, तुला बी लय दुःख झालंय आणि मला बी लय दुःख झालंय, आणि दोन्ही कामं होणं महत्वाचे आहेत.
हं. हो. हां.
मग असं कर, मी जातो स्वतःचा बर्थडे साजरा कराय आणि तू काकाला तेवढी खत टाकू लाग.
काय बोलताय लावलो ती भाऊ, तुमचा काका माझा काय संबंध आहे, मी जातो थ्याल्यात.
काय लाका? अरे माझा काका काय आणि तुझा काका काय, माझी केळी काय आणि तुझी केळी काय?
हा लुती भाऊ, तुमची केली काय आणि माझी केली काय, तुमचा काका काय माझा काका काय, तुमची छता काय आणि माझी छता काय.
काय म्हणला?
वहिनी छोट्या वहिनी, तुमची छता माझी वहिनी.
हा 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 मग असं एवढं समजतंय ना, मग जा की तेवढी खत टाकू लाग की लागा.
हा. ततलं नाही जमणार लुती भाऊ, तुम्ही दावा खत टाकायला, मी दाना छालेत, मला ततलं नाही येत खत टाकाय.
बरं शंतनू असं करू आपण दोघं बी पटापटा काम आवरू, काकाला बी चांगलं वाटन आणि काम करू आणि लगेच श- जाऊ.
हां हां हां. लुती भाऊ, एक काम करू, चला मग पटकीन आपण आताच मागाली जाऊ, मस्तपैकी थगले काम आवलू आणि मग स्वतःचा बी बर्थडे करू, स्वतः बी खुश आणि काका बी खुश, गाडी घेऊन जाऊ ना, महत्वाचं चालायचा कटाला आलाय.
हा हा श्वेता बी खुश आणि काका बी खुश. हा चल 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 हा चल.
आला रे आला लढवय्या रे सिपैया, सिंहारी गर्जतो रे सूर्य तेज मल्हारा. आला रे आला लढवय्या रे सिपैया, मर्दानी झुंजतो रे वीर तुझ झुंजारा. पार कर ढाल कर वाघाची चाल कर, तळपू दे ज्ञानातील तलवार रे. लढ रे लढ रे वादळाशी भीड रे, धुमसू दे युद्धराने. डोक्यात घुमतो या रक्तात भिनतो या अंगी सळसळतो या खेळ जिगरबाज. जिद्दीचा जोश.
आल्या का दाद्या? आ तू कवा आला?
अहो हे काय आता चालू या.
अरे बरं झालं गड्या दाद्या तू आला ती, कारण हो आपल्याला शेतात बी काम करावं लागते ती. आजकाल सगळं समजलं पाहिजे पोरांना, आता शेतात बी कसं काम करायचं ती सुद्धा कळलं पाहिजे.
मग काय काका, त्याच्यामुळेच म्हणलं शाळा तर काय होणारच आहे की, म्हणलं काकाला थोडी मदत करू लागाव.
हा आयला बरं वाटलं गाड्या. बघ बरं सगळीजण मिळून आता आपण चौकून होईन. असं पोरांची ताकद असली ना जरा मग घरच्यांना बी आम्हाला काय वाटतं, चला बाबा हुलाडीन काम होतंय सगळ्याचे मिळून.
हा नाही मग काय, आता इथून मागं तर तुम्ही केलंच आहे की, आता आम्ही बी केलं पाहिजे की.
हा बरं झालं गाडी मग आला ते, आता आपण तिघ जण मिळून अजून जोमान टाकून देऊ.
हा
बरं झालं बरं चला चला.
हा चला पटापटा टाकून येऊ.
न पात दुलू न पात दुलू ना तू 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 न पात दुलू न पात दुलू ना तू ना तू.
अरे पडशील पडशील.
बोललो
अरे बावळ्या काय चाललंय ही, काम बिम करतोय का नाही?
<laughs> काम करते केलं ते बाई काय ना तू ना तू ना तू कसले कपडे दिल्यात ते बावी आतली आणि चड्डी खाली गेलो नाही म्हणून नाले बी गल्यात बांधली या नाले आवलाय तर कधीपासून काम करायला लागला लुची भाऊ तुम्ही तुम्ही ना तुम्ही लाज काढलात पाहिजे होता लुची भाऊ. म्हणजे एवढी मोठी थबा ही केला असाल की नुसती माणसंच माणसं मेतातल्या थबेत सुद्धा केलं घ्या केलं
अरे केळं घ्या केळं म्हण नको, आधी केळाला खट्टाक.
<laughs> टाकतो लुची भाऊ तसं नाही काय तुम्ही बी टाका की.
हा घे तू बी पाटी, निसा टाइमपास करू नको आणि कपडे ठेवून जा जातानी.
हा घेतो पाठी मी. हा हा बर बर.
तर मी तुम्हाला काल शिकवलेला पाठ काळे केस, त्या पाठावरची प्रश्नाची उत्तर लिहून आणायची. आलं लक्षात सगळ्यांच्या?
May I come in, sir?
Yes, come in. ये. ए अरे वर्गात जाऊन बसलास तू. इकडे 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 इकडे, असं इकडे. काय काय तुम्ही I come in म्हणला आणि डायरेक्ट तिथेच जाऊन का बसला?
अहो सर, आज माझ्या ताईचा बर्थडे आहे.
श्वेताचा भाऊ आहेस का तू?
हा, सहावी.
कितवीला आहे? बर बर बर, जा बस. त्या काय पोर आहेत आजकालची, direct may I come in sir आणि डायरेक्ट वर्गातच येऊन बसतायत. असो, तर आपल्या शाळेतील हुशार गुणी मुलगी श्वेता पवार, तिचा आज वाढदिवस आहे. तर चला आपण तिच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करूयात. श्वेता चल ये. बघा बघा, आपल्या शाळेतील या श्वेता मुलीनं चॉकलेट्स आणल्या वाटायला, आणि साक्षी चॉकलेटचे रॅपर सुद्धा आणत नाही, उलट चॉकलेट खाती खाती सगळे रॅपर्स बी घरी घेऊन जाती. बरं असो, चला मुली आधी, लेडीज फर्स्ट. या आणि तिला बर्थडे विश करा आणि तिच्याकडून चॉकलेट्स घ्या.
सर आधी तुम्हाला मग बाकीच्यांना.
बर, वा वा, हॅपी बर्थडे. हा
Thank you
Happy birthday Shweta.
thank you.
Welcome. Thank you. Bye
तुझे का मी पाया पडू? जरा जागेवर.
बरं श्वेता, तू आता सगळ्यांना चॉकलेट वाटप कर, मी जातो जरा ऑफिसमध्ये काम आहे मला.
Happy birthday. Thank you
Happy birthday Tayde.
thank you. अरे अरे एवढे कुठून येतो?
चुप
अरे सगळ्यांना वाटायचेत मला वर्गात, ह्याच्यासाठी आलाय का तू वर्गामध्ये?
गप्पा बस.
Happy birthday Shweta. Thank you thank you thank you.
काय लावलो ती भाऊ, लय कंटाळा आलाय मला, कंबाल दुखायला लागलं माझं.
ए कंटाळा आलाय म्हणू नको, थोडं राहिलंय आता, थोडं राहिलंय की लगेच जाऊ.
नाही तुला बोलते त्या आता मला काहीच मिळणार नाही.
ए तुला त्या पुट्ट्यावरचा राहिलेला केक देतो, नको रडू. हा
काय लावलो ती भाऊ, तुम्ही माझा कन्न कन पाडला.
काय?
अहो कन पाडला.
अरे काय बी बोलत जाऊ नको, जरा नीट बोलाय शिक.
तुम्ही शिकवलं तर शिकतो इतकी लाव हलू ती भाऊ, हॅलो हॅलो.
आता काय मी ही सगळं शिकवलंय का तुला?
बर बला असू द्या. आयो लुती भाऊ.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल ग. कोळणाऱ्या आबाळीचा चांदम्या तोडलेला, फिरतीचा डंख गोड रगतात भिनलेला. वाटवरी काट कुट हात तुझा हातामंदी, नग नग म्हणताना झाली कशी नजरबंदी. ए पाण्या विना.
अरे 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 मला कुठं पाड. अरे तुला कोणतं काम धडीन का नाही?
लुती भाऊ काय लावतो मी, सगळं माझ्यात बोकाचे देताय, तुमच्या काय घेताय का?
अरे ही बोकांडी कोण घ्यायचं मग? तू ती घे मग,
जाऊन द्या, आणि काय ते घेतो मी.
नीट घे, सगळा खर्च सांडला. एक पाटी टाकतो, थांब नाही तर.
नकोय.
बरं घे, चल. अरे नीट घे, हा जा, आणि कुठे पडू नको, पाय बघ रानातलं.
हा
ए अरे चल की पटापटा. अरे शंतनू पाट्या घेऊन ये, चल
बस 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 बस.
चल.
शंतनू, उरक पटापटा. आयला ह्या काकाची माया करायला गेलो, काकाने चांगलीच फजिती लावली की का सुट्टीच द्याय ना.
काय लावलं? लय उशीर झालाय लावलं ती भाऊ.
होईल का आता इमानाने गेलं तरी पोचायचं नाही.
हा.
होय रे शंतनू, किती वाजले असते रे?
हा लुती भाऊ कमीत कमी चौदा पन्ना तरी वाजले असतील बघा.
काय
चौदा पन्ना.
अरे चौदा पंधरा तुझ्या घड्याळात कुठं आल्या?
हा लुती भाऊ, मी चोवीस तासाचं का द्यायला बघतो, तसलं बाला तासाचं मला जमत नाही. इंटरनॅशनल इंटरनॅशनल
काय अरे कशाचं काय इंटरनॅशनल? तुला तुझ्या पप्पाचं नाव माहित नाही, इंटरनॅशनल म्हणायला लागला. टाकत
बोल का लवकर लुती भाऊ. हा.
उरक.
अय्यो, आता तर तीन वाजलेत आणि हिच्या तोंडावर का बारा वाजलेत? ऐ श्वेता, काय करते एकटी एकटी इथं?
हा बोल. अगं काय करणार आहे, बसली आपलं.
आज तर लका तुझा बड्डे बिड्डे काय लका, कसली मज्जा करायची असते, एकदम फ्रेश बिश धिंगाणा बिंगाणा. आणि तू काय असलं तोंडावर बारा वाजून घेतल्या गत बसली या?
तुला नाही माहिती का का बसली असन ते?
का ग, काय झालं का?
काय व्हायचंय तवा?
अगं सगळ्यांनी विश बिश केले तुला मस्त मजामध्ये, कसले भारी.
पण ज्यांनी करायचं होतं त्यांनी नाही ना विश केलं. सगळ्यांनी करून काय उपयोग आहे?
अच्छा आता कळलं मला खरं पाणी कुठं मुरतंय. लका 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 लका, कसलं प्रेम तुमचं, असलं प्रेम असतं बाई. स्वतः तुझ्या बड्डेला पण आला नाही विश करायला, आणि सारखं माझी ऋषी माझी ऋषी. माझं बघ असलं तोंड घेऊन बसू नको बड्डेच्या दिवशी कोणासाठी पण.
तू मैत्रीण का कोण आहे ग माझी? तुम्हाला समजवायचं असतं, उलट तू त्याच्या नावाने भडकवते मला.
अगं तुझा असं पडलेला चेहरा बघून मला खरंच बघवत नाही ग, खरंच ग. माझं बघ कसं असतं, एकदम चोवीस तास हसत, तिकडे एखादा गेला मिळाला तरी मला फरक पडत नाही.
अं, येईन की तो, वाट बघते मी त्याची. तू खेळ जाऊन आपलं.
जाऊन दे बाई, तुला चांगलं सांगा गेलं की रागच येतो माझा. बघ बस त्याचीच वाट बघत चालली मी.
Bye bye Shweta.
Shweta, अगं श्वेता, अगं ऐक ना, काय झालं?
माझ्यासोबत बोलू नकोस तू.
अगं ऐकून तर घे की, काय नाराज का झाली? हे श्वेता, काय झालं? अग मान्य मला उशीर झालाय, पण ऐकून तर घे, सॉरी ना प्लीज.
तुला माहित होता ना आज बर्थडे, आणि काल तर लय मोठे मोठे थापा मारत होता, इथं जाऊ तिथं जाऊ, ते तसं करू असं करू बर्थडे म्हणून.
अगं हो, तुला सगळं सांगितलं, सगळी स्वप्न दाखवली, पण मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतीत काय ना काय कामं निघतातच.
अशी काय काम होती रे तुला?
अगं असतात काय ना काय शेतीत कामं.
हा, आम्ही लय काम तोलून आलो या. मी काय म्हणतो वहिनी, द्या की इकडं माझ्याकडं, मी धरतो की. आ, धर तू, मला
मी पकड.
अरे
माहिती. हा आतू द्या. हा
बर ते जाऊ दे, तू का नाही आला आज दिवसभर?
हम्म
माझं शाळेत मन लागलं नाही.
अगं तुझं सगळं खरंय, तिकडं काकाला एकट्यालाच काम पडत होतं, रानात खत टाकायचा होता, त्याच्यामुळे त्याला मदत करू लागितली.
हा
खत टाकत होतं का?
हा
हा
अगं त्या काकाचं मनका दुखतो, गुडघं दुखत्यात, मग आपण थोडीशी मदत केली पाहिजे का नाही?
बरोबर,
बर्थडे तर होईलच की.
ठीक आहे.
आणि मला तुला बी नाराज नव्हतं करायचं, मी येणार बी होतो, पण परत वाटलं की काकाला बी मदत केली पाहिजे.
ठीक आहे, तू चांगलं काम केलंय, बरं झालं तू त्यांना हेल्प केली, त्यांना तरी कोण आहे तुझ्याशिवाय.
जे काय झालं ते विसरून जा आणि राग काय येऊन देऊ नको.
हम्म.
ठीक आहे,
Happy birthday.
Thank you.
तुला आवडलं ना?
आणले ते आणले, एवढे छोटे कॅडबरी आणले.
अगं काय करू आता, इथं गावात मिळतच नाही, एवढीच मिळली त्याच्यामुळे दोन तीन आणली, परत कधीतरी मोठी आणन.
मला पण असाच मुलगा पाहिजे होता जो सगळ्या काम करन शेतातले, आई वडिलांना मदत करन. उद्या आपलं लग्न झाल्यावर मी पण तुझ्यासोबत शेताला येणार. तू पुढेच गेला की मी मागं डबा घेऊन येणार.
मग भारी आपल्याला या पटलं गाड्या.